Specific heat capacity. प्रत्येक जो एलिमेंट असतो त्याची specific heat capacity different different असते. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी म्हणजे काय की एखादा जो ऑब्जेक्ट आहे त्याचं टेम्परेचर आपल्याला 1 डिग्री सेल्सिअसने वाढवायचं आहे, तर ते इन्क्रीज करण्यासाठी त्याला जेवढी हीट एनर्जी ॲब्झॉर्ब करावी लागेल त्या हीट एनर्जीला म्हणतो आपण स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. याच्यासाठी आपण एक एक्सपेरिमेंट घेतलेला, इथे एक बॉक्स घेतला, त्याच्यामध्ये आपण वॅक्स ठेवलेलं आहे. वॅक्समध्ये काय केलं आपण, तिघं जे बॉल्स होते, iron ball, copper ball and lead, हे तीन वेगवेगळ्या मेटल्सचे बॉल आपण 100 डिग्री सेल्सिअस पर्यंत तिघांना हीट केलेलं आहे. 100 डिग्री पर्यंत हीट केल्यानंतर ॲट अ सेम टाइम तिघांना आपण वॅक्समध्ये पुट केलं. पुट केल्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं की आयरनचा बॉल सगळ्यात खाली गेलेला आहे, कॉपरचा त्याच्यापेक्षा थोडा खाली आणि लीडचा एकदम कमी खाली गेलेला आहे. ते डिफरन्स का बरं आले असे? तिघांचं टेम्परेचर तर आपण 100 डिग्रीपर्यंत इन्क्रीज केलं होतं. ते याच्यामुळे झालं की आयरनला जी आहे या दोघांच्या कम्पेअरमध्ये 1 डिग्री टेम्परेचर वाढवण्यासाठी जास्त हीट घ्यावी लागते. तेच कॉपरला आयरनपेक्षा कमी एनर्जीमध्ये त्याचं 1 डिग्रीत वाढून जातं टेम्परेचर, आणि लीडचं सगळ्यात कमी टेम्परेचर कमी हीट ॲब्झॉर्ब करून 1 डिग्री वाढून जाते. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त हीट याच्यात ॲब्झॉर्ब केली होती आयरनने, त्याने जास्त ॲब्झॉर्ब केली याचाच अर्थ तो जास्त रिटर्न पण करेल, तर त्याने सगळ्यात जास्त वॅक्समध्ये रिटर्न केली म्हणून तो सगळ्यात डीप गेला. ॲज कम्पेअर्ड टू कॉपर, कॉपरने कमी हीट ॲब्झॉर्ब केली कारण की त्याची कॅरेक्टरिस्टिक कमी आहे, त्याच्यामुळे त्याची ॲब्झॉर्ब कॅपॅसिटीनुसार तो खाली गेला तेवढ्या, आणि सगळ्यात कमी गेला लीड. तर ही डेफिनेशन आहे स्पेसिफिक हीट कॅपॅसिटीची. Thank you.